नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Sahityachya Rangchhataवरती आपले हार्दिक स्वागत. आता तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का की तुमचं हस्ताक्षर सुद्धा तुमचा स्वभाव सांगू शकतो? हो, हस्ताक्षर. आता एक गोष्ट आहे बघा, लहानपणी आपण हस्ताक्षरासाठी खूप प्रयत्न केलेत, पण ते किड्या मुंग्याशिवाय जमलंच नाही. आता काही लोकांचं हस्ताक्षर तर इतकं सुबक असतं की जसे मोत्याचे टपोरे दाणे असतात त्यांच्यामध्ये, आणि काहींचं अरे बापरे, त्याच्यावर तर त्या मुंग्यांचे पायाचे ठसे जसे उमटतात ना, तसे उमटतात त्यांचे. आपल्याला एक तर माहीतच आहे की डॉक्टर जी चिठ्ठी लिहून देतात, डॉक्टर जे चिठ्ठी लिहून देतात ना, ती चिठ्ठी फक्त मेडिकलवालाच वाचू शकतो. म्हणजे विचार करा, त्या मेडिकलवाल्याकडे किती टॅलेंट असेल ते एवढं हस्ताक्षर रीड करण्याचं, असं तुम्हाला वाटतंय ना? आज आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. हस्ताक्षरावरून तुमचा स्वभाव कसा असेल. हस्ताक्षर विज्ञान याला म्हणतात Graphology. या विषयात संशोधन केल्यावर असे आढळून आले की तुमच्या लिहिण्याच्या पद्धतीतून तुमच्या विचारसरणी, भावनिक स्थिरता आणि व्यक्तिमत्वाचे विविध पैलू स्पष्ट होतात. चला काही उदाहरणं घेऊयात. आता थांबा जरासं, आत्ताच हँडरायटिंग काढू नका तुमची, थोडा वेळ द्या, मी पूर्ण सांगतो, त्यानंतर तुमची हँडरायटिंग कशी आहे त्यानुसार तुमचा स्वभाव तुम्ही चेक करू शकता. आता पहिलं आहे मोठ्या अक्षरात लिहिणारे व्यक्तिमत्व. उदाहरणार्थ मृणालची डायरी पाहिली की तिचे हस्ताक्षर लगेच लक्ष वेधून घेते. मोठी आणि स्पष्ट अक्षरे, थोडीशी उठून दिसणारी, जणू काही ती जगभरात आपली ओळख निर्माण करू इच्छित आहेत. आता हे खूपच मराठी शुद्ध झालंय, पण त्यात स्पष्ट आहे की एक गोष्ट समजली असेल तुम्हाला, तर स्वभाव कसा असू शकतो त्या अक्षरांचा. मोठ्या अक्षरात लिहिणारे लोक आत्मविश्वासाने भरलेले असतात. त्यांना सामाजिकदृष्ट्या लोकांशी सहज संवाद साधायला आवडतं. बरेचदा हे लोक थोडेसे नाट्यपूर्ण किंवा आत्मकेंद्री असू शकतात, म्हणजेच इंट्रोव्हर्ट. आता बघा कोणाकोणाचं हँडरायटिंग लहान आहे ते पण बघूयात आपण. लहान अक्षरात लिहिणारे व्यक्तिमत्व. अभिजितचं हस्ताक्षर अगदी लहान आणि संकुचित असतं. तो लिहिताना इतका एकाग्र असतो, त्याच्या सभोवतालचं काहीही त्याला विचलित करू शकत नाही. आता यावरून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की याचा स्वभाव कसा असू शकतो. म्हणजेच लहान अक्षरात लिहिणारे लोक बुद्धिमान, शांत आणि आत्ममग्न असतात. त्यांना बारकावे लक्षात घ्यायला आवडतात आणि ते अधिक संशोधक वृत्तीचे असतात. आता दोन झाले, तुम्ही याच्यात मोडत नसाल तर आपल्याकडे टेन्शन नाही, तिसरा सुद्धा आहे आपल्याकडे, तिरके म्हणजे स्लॅन्टेड अक्षर आणि त्याचा प्रभाव काय असतो.
आरतीचं हस्ताक्षर डावीकडे झुकलेलं आहे. जसं आपण कॅलिग्राफी यूज करतो इंग्लिशमध्ये, हां तसंच आरतीचं हस्ताक्षर डावीकडे झुकलेलं आहे. तिच्या पत्रांमधून तिच्या भावना स्पष्टपणे उमटतात. तर रोहनचं हस्ताक्षर उजवीकडे वळलेलं आहे, <laughs> जणू त्याला नेहमी लोकांमध्ये मिसळायला आवडतात. आता हे एक आडवं आहे, एक असं आडवं आहे. आता दोघांचा पण स्वभाव जाणून घेऊ आपण. उजवीकडे झुकलेले हस्ताक्षर समाजप्रिय, उत्साही आणि भावना व्यक्त करणारे असतात. तर डावीकडे झुकलेले अंतर्मुख, आपल्या भावना लपवून ठेवणारे असतात. आता तुम्ही कधी कधी कवीची हँडरायटिंग बघत असतात, तर त्या कवीमध्ये तो कवी जो लिहितो तो कोणत्या पद्धतीने लिहितो त्यावरून तुम्ही सुद्धा त्याच्या भावना व्यक्त कशा झाल्या ते बघू शकता. हम्म सरळ अक्षर असले तर व्यवस्थित भावनात्मक संतुलन राखणारे ते व्यक्तिमत्व असते. आता या तिघांमध्ये पण तुम्ही नाही बसणार तर ठीक आहे, अजून एक प्रकार आहे आपल्याकडे, टेन्शन नाही घ्यायचं. दडपून किंवा मोकळेपणाने लिहिणारे. सुहासच्या नोट्स पाहिल्या की त्याची आई कशी असते हे कळून येते. सुभाषच्या नोट्स पाहिल्या की त्याची घाई कशी असते हे कळून येतात. त्याचं हस्ताक्षर एकमेकांवर चढलेलं, गोंधळलेलं, त्या उलट प्रिया फार मोकळेपणाने आणि स्वच्छ अक्षरात लिहिते. आता यामध्ये दोन आहेत परत, एक असं किचड मिचड किचड मिचड लिहिणारे आणि एक सरळ लिहिणारे. स्वभाव बघा दोघांचा, या गोंधळलेले असतात, एकमेकावर चढलेले अक्षर, विचारांचे झपाट्याने बदलणे, थोडा अस्थिर स्वभाव. अस्थिर स्वभाव म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये जे चालले ना, डोक्यामध्ये एकदम फास्ट प्रक्रिया होते, पण ते तेवढी फास्ट प्रक्रिया त्यांच्या लेखावटीमध्ये आणू शकत नाहीत ते. यालाच म्हणतात वाकडे तिकडे किच किचमिच झालेले हस्ताक्षर. आणि स्वच्छ आणि व्यवस्थित अक्षर संयमी, शांत आणि नियोजनबद्ध व्यक्तिमत्व दाखवतात. आता हे झाले चार. ठीक आहे, यात पण नाही बसले तुम्ही, आपल्याजवळ पाचवा पण आहे. पाचवा म्हणजेच जोरदार दाबून लिहिणारे विरुद्ध सौम्य दाबून लिहिणारे. म्हणजेच कधी कधी आपण कार्बन कॉपीमध्ये लिहितो ना असं की मागे पण उमटतात, तसंच प्रकारे काही लोक लिहित असतात की त्यावर इतका भर घालतात की मागच्या पेजवर पण उमटते की बाई हे काय चाललंय. उदाहरण बघू आता. अजय जेव्हा लिहितो ना तेव्हा त्याच्या पेनचा दाब इतका जास्त असतो की कागदच्या मागील बाजूला उमटतो. तर कविता अतिशय हलक्या हाताने लिहिते, जणू कागद जपून वापरण्याची काळजी घेत असावी. या दोघांचा स्वभाव बघूयात. जोरदार दाब, ठाम विचारसरणी, जिद्दी आणि आत्मविश्वास आत्मविश्वास असलेले असतात. जोरदार दाबणारे असतात ना ते ठाम विचारसरणी असणारे आणि जिद्दी आत्मविश्वासाने भरलेले असतात. हलका दाब असणारे खूप संवेदनशील असतात, भावनिकदृष्ट्या लवचिक, सौम्य आणि समंजस असतात. आता शेवटचा विचार आहे बघा.
तुमचं हस्ताक्षर ही तुमच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब आहे. ते तुमच्या मनातील विचार आणि भावनांचा एक भाग दाखवतं. जर तुम्ही स्वतःचं किंवा इतरांचं हस्ताक्षर बघून त्यावरून स्वभाव ओळखायचा प्रयत्न केला तर आश्चर्यचकित करणाऱ्या काही गोष्टी समोर येऊ शकतात. तर मग तुमचं हस्ताक्षर कसं आहे कमेंटमध्ये सांगा. आता कमेंटमध्ये फोटो तर नाही पाठवता येणार, पण तुम्ही कमेंट करून तुम्ही जज करा त्याला आणि आपल्याला पाठवा कमेंटमध्ये. चला ठीक आहे, thank you.